ए इठ्ठला, अरे दमला असशील ना व? नाही म्हणजे 28 युग असं एकाच इटेवर उभा आहेस. आसमानी पाहतोयास, आम्हा समद्यांची काळजी करतोयास आणि आम्ही नुसतं तुझ्याकडं काही ना काही मागत असतो. पर हा इठ्ठला, आज मी तुझ्याकडे काही मागायला नाही आले, खडसावून विचारायला आले. का तू येत का नाहीस माझ्याकडं? तुझ्या समोर वाढलेलं निवेदाचं ताटही तू खात नाहीस. शंभरदा येऊन बघते, स्वतःच्या हातानं चार घास भरवायचे तर माझ्या जवळ सुद्धा बसत नाहीस. इठ्ठला, या डोळ्यांना तुझ्या भेटीची आस आहे, कारण तूच माझा माय, तूच माझा बाप आणि तूच माझा सखा आहेस र. ह्या आयुष्यात एकदा तरी तुला बघायचंय. घेऊन चल रे इठ्ठला तुझ्याकडं, घेऊन चल.